कर्जत खालापूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार महेंद्र शेठ थोरवे यांचे कट्टर समर्थक समजले जाणारे खोपोली शहरातील हुशार व सुशिक्षित नेतृत्व, केएमसी कॉलेजमध्ये अकरा वर्ष प्राध्यापक म्हणून काम केलेले अभ्यासू शिक्षक, युवकांच्या कलागुणांना वाव देणारे मदतीचा हात, खोपोली प्रभाग क्रमांक पाच मधील आमदार थोरवे यांचा कार्यरत चेहरा, शिवसेना युवासेना काॅलेज कक्ष खोपोली शहर प्रमुख मुकेश भाऊ रुपवते यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवसेना युवासेना महिला आघाडी खोपोली शहर.
रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा, जात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना शिवसेना शिवसेना. शिवसेना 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 शिवसेना.